जेसीबी घेण्यासाठी माहेरहून पैसे घेऊन ये असा तगादा लावल्याने तसेच नवऱ्याकडून नियमित मारहाण होत असल्याने वैतागलेल्या विवाहितेने बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गळफास घेत आपले जीवन संपवले. ही घटना मंगळवेढा तालुक्यातील खुपसंगी या गावात घडली. या घटनेनंतर मात्र पोलिसांनी आरोपींना अटक करणे गरजेचे होते. मात्र अजून तरी पोलिसांनी उर्वरित आरोपींना अटक केल्याचं दिसत नाही. सुजाता नितीन मेटकरी वय बावीस, राहणार खुपसंगी, तालुका मंगळवेढा या विवाहितेने बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आपले जीवन संपवले होते. सुखी संसारात ही वेळ तिच्यावर का आली याचा विचार केला तर कळून येईल की तिला मानसिक त्रास कशा पद्धतीनं दिला गेला. घरातील सासू सासरे, दीर जाऊ आणि नवरा हे मिळून जेवायचे, तिला एकटीला दुसऱ्या खोलीत जेवायला बसवायचे, तर नवरा थोड्याशा शब्दावर देखील तिला घरात नेऊन मारहाण करायचा. त्यावेळी घरातील कुणीही भांडण सोडवायला येत नसायचे. या गोष्टी करायचं कारण म्हणजे मागील काही दिवसांमध्ये सुजाताला जेसीबी खरेदीसाठी लाखो रुपयाची मागणी करण्यात आली होती. मात्र माहेरचे आईवडील हे गरीब शेतकरी कुटुंबातील असल्याने ते पैसे देऊ शकत नव्हते. याबाबतचे टोमणे देखील रोज जाऊ पल्लवी सचिन मेटकरी मारायची, तर सासू तिच्या सुरास सूर मिळवून त्यालाही टोचून बोलायची. याच मानसिकतेला कंटाळून सुजाताने टोकाचे पाऊल उचलले आणि गळफास घेत आपले जीवन संपवले. या घटनेनंतर तिच्या आईवडिलांनी मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. मात्र पोलिसांनी सगळेच आरोपी अजून तरी पकडले नाही. यामध्ये केवळ नवरा नितीन मेटकरी तर जाऊ पल्लवी सचिन मेटकरी यांना अटक करण्यात आली आहे. मात्र बाकीचे सासू सासरे आणि दीर सचिन मेटकरी हे अद्यापही फरार आहेत.